भिवंडी तालुक्यातील ठाकराच्या पाडा येथील राहणारे शिवसेना विभाग प्रमुख व आगरी भूषण पुरस्काराने सन्मानित डॉक्टर भगवान ठाकूर व डॉक्टर किशोरी भगवान ठाकूर यांच्या निवासस्थानी माघी गणेशोत्सवानिमित्त पाचव्या दिवशी भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाला मनोभावे निरोप देण्यात आले. बाप्पाला निरोप देतेवेळी डॉक्टर भगवान ठाकूर म्हणाले की सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना केली आहे. बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी गणपती बाप्पाचे ढोल तासाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत धूमधडाक्यात नाचत गाजत विसर्जन करण्यात आले. या विसर्जन प्रसंगी भगवान ठाकूर प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळ, महिला वर्ग व पुरुष या विसर्जनाच्या वेळी उपस्थित होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय घोषात गणेश भक्तांनी पाच दिवसाच्या बाप्पाला निरोप देण्यात आले. बुधवारी पाच दिवसाच्या बाप्पाचे वाजत गाजत उत्साहात भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. गेले पाच दिवस मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पाची पूजा करणाऱ्या गणेश भक्तांचे डोळे पाणावले आहेत. पुढच्या वर्षी लवकर या असे साकडे घालत गणरायाला निरोप दिला आहे. लाडक्या बाप्पाची मनोभावे पूजा आणि सेवा केल्यावर त्यांना निरोप दिले.
गणपती होता तो नव आमच्या मुलाचा नवसाचा गणपती होता आणि आज त्याचा विसर्जनासाठी माझे सगळे सवंगडी, नातेवाईक, मित्रमंडळी सगळे इथे उपस्थित आहेत आणि वातावरणाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही त्याचं आज विसर्जन केलेलं आहे आणि त्यांना निरोप दिलेला आहे आणि आता आम्ही परतत आहोत आमच्या घरी. देताना गणपती रायांना प्रार्थना केली की सगळ्यांना सुख, समाधान, शांती आणि निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना केलेली आहे.
D J Pamya in the mix.
Ganaraya तू गणराया असू दे आमावर छाया, गणराया तू गणराया असू दे आमावर छाया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
ब्रह्मांडाची शक्ती सारी तुझ्या रे देवा हातामध्ये,
तुझ्या रे देवा हातामध्ये, तुझ्या रे देवा हातामध्ये,
तुझा होऊ दे सेवे करी नात ये तोडू नको रे कधी,
नात हे तोडू नको रे कधी, नात हे तोडू नको रे कधी.
आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी, आकेला धावला नवसाला पावला तुझी महिमा भारी, तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी, तुझी महिमा भारी ना देवा तू देवांचा कैवारी.
असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया, असू दे आमावर छाया ना तू तर देवांचा देवराया.
दुमदुमली रे सारी धरती, पाऊल ठेवता मंगल मूर्ती.
पाऊल ठेवता मंगलमूर्ती, पाऊल ठेवता मंगलमूर्ती.
देवाची वर्णू किती महती, कमल डोलते पाण्यावरती.
कमल डुलते पाण्यावरती, कमल डुलते पाण्यावरती.
अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया. अहोरात्र तुझी करतात सेवा, असू दे आमावर माया. असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया. असू दे आमावर माया, तू तर देवांचा देवराया.